श्री स्वामी समर्थ. Shraddhas lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर गाईज, आम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त केंद्रात आलेलो आहे. तर खूप सारी गर्दी देखील तुम्ही इथे बघू शकता. गुरुपौर्णिमेनिमित्त खूप गर्दी असते केंद्रामध्ये. तर थोडीशी गर्दी कमी व्हावी म्हणून आम्ही नेहमी एकच्या पुढेच येतो, कारण की तेव्हा गर्दी थोडीशी कमी असती. आम्ही बाहेरच नारळ वगैरे इथे खरेदी केला. घरी नारळ असूनसुद्धा आम्ही तो घेतलेला नाही, कारण की डोक्यातच राहिलं नाही. तर आम्ही नारळ, फुलं वगैरे घेतल्यानंतर, प्रसाद वगैरे घेतल्यानंतर ना आतमध्ये एंट्री केली केंद्रामध्ये आणि नंतर ना पाय वगैरे इथे धुवून आणि नंतर ना आतमध्ये गेलो. तर खूप सारा बदल इथे केंद्रामध्ये झालेला होता. खूप दिवसानंतर मी इथे केंद्रात आलेले होते, तर निमित्तानेच केंद्रामध्ये येणं होतं. नंतर ना औदुंबराला इथे प्रदक्षिणा घातल्या. प्रदक्षिणा घातल्यानंतर इथे आतमध्ये सभामंडपमध्ये आम्ही आलेलो. तर इथं गुरुपद घ्यायचं काम चालू होतं. तर गुरुपद घेण्यासाठी इथे थोडीशी आता गर्दी कमी झालेली होती, म्हणून गर्दी कमी झाली होती म्हणून आम्ही उशिराच इथे येतो, कारण की गर्दी इथे नसते. आणि हे बघा, मस्त आपले स्वामी महाराज देवाऱ्यामध्ये इथे छान असे बसलेले आहेत. आणि नंतर ना माझाही नंबर आला, मी देखील इथे गुरुपद घेतलं. गुरुपद असं नाही की तुम्ही केंद्रामध्येच जाऊन घ्या, तर आपण घरी देखील इथे गुरुपद घेता येऊ शकतं आपल्याला. पण एक पॉझिटिव्हिटी, एक एनर्जी आपल्याला केंद्रातनं आणायची असते, म्हणून मी कोणत्या ना कोणतं निमित्त काढून केंद्रामध्ये जात असते. आणि इथे एक गुरुपद घेतल्यानंतर ना हे बघा, बरीचशी इथे गर्दी कमी झालेली आहे. आणि गुरुपद घेतल्यानंतर ना आम्ही आतमध्ये स्वामींच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. तर इथे डिवायडेशन केलेलं आहे जाणाऱ्यांसाठी आणि येणाऱ्यांसाठी. तर तुम्ही बघू शकता, खूप अशी पॉझिटिव्हिटी इथे आतमध्ये पाय ठेवल्या ठेवल्या मला जाणवली. आणि इथे डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर केलेलं आहे. स्वामींच्या चेहऱ्यावरसुद्धा खूप सुंदर असं असं तेज इथे दिसत आहे. मला खूप छान वाटतं इथे येऊन आणि खूप एनर्जी मी इथे घेऊन जात असते. आणि इथे दर्शन वगैरे घेऊन झालं, थोडासा जप वगैरे केला. नंतर ना आम्ही इथे बाहेर जाण्यासाठी निघालेलो. आणि नंतर ना शेजारीसुद्धा आम्ही पादुकांची इथे दर्शन वगैरे घेतलं. केंद्रामध्ये गेल्यानंतर खूप पॉझिटिव्हिटी मला भेटत असते आणि खूप सारी एनर्जी मी तिथून घेऊनच बाहेर निघत असते. आणि नंतर ना आम्हाला साईबाबाच्या मंदिरात जायचं असतं. नेहमी आम्ही दरवर्षी केंद्रात गेल्यानंतर नेहमी साईबाबाच्या मंदिरातसुद्धा दर्शनाला जात असतो. तर आम्ही तिकडे चाललेलो. हा पूल देखील खूप सुंदर असा झालेला आहे आणि साईबाबाच्या मंदिराच्या बाहेर खूप सारी सारी गर्दी देखील आहे. आम्ही इथे गाडी पार्किंग केली आणि नंतर ना वरती दर्शनाला इथे निघालेलो. तर इथे खूप गर्दी होती आणि रुद्राचं वेगळंच काहीतरी चालू असतं, खूप त्रास देत असतो तो कुठे गेल्यानंतर ना. आणि इथे दर्शनाला गेल्यानंतर ना बघितलं तर खूप भल्ली मोठी रांग इथे लागलेली होती. तर रांगेतच आम्ही इथे उभं राहून दर्शनासाठी थांबलेलो, कारण की जर सहजासहजी दर्शन दिलं तर त्याची किंमत आपल्याला कळत नाही. रांगेमध्ये जर दर्शन घेतलं तर दर्शनाची किंमत खरंच सगळ्यांना समजते आणि रांगेत उभं राहून दर्शन घेण्याची मज्जाच काही वेगळी असते. तर हे बघा, दर्शनासाठी आम्ही इथे आतमध्ये जवळजवळ आलेलो आहे आणि इथे सुद्धा खूप सुंदर असं साईबाबांचं इथे फुलांनी सजवलेलं आहे आणि इथे सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी आणि खूप एनर्जी इथे आतमध्ये आल्या आल्या लगेचच फील होतं. तर हे बघा, इथे देखील आम्ही दर्शन वगैरे केलं आणि दर्शन केल्यानंतर ना शेजारीसुद्धा साईबाबांच्या पादुका वगैरे आहे, तिथे देखील आम्ही दर्शन घेतलं. आणि नंतर ना खाली आल्यानंतर फुगेवाला इथे उभा होता, तर रुद्राला फुगा देखील आम्ही इथे घेतला. आणि नंतर साईबाबाच्या इथे दरवर्षी खूप मोठं इथे प्रसादाचं आयोजन असतं, तर इथे देखील आम्ही महाप्रसाद वगैरे नेहमी घेतोच. आणि महाप्रसाद घेतल्यानंतर ना आम्ही गंगामाईच्या घाटावर इथे थोडंसं फिरण्यासाठी गेलेलो होतो. खूप मस्त पाणी वगैरे इथे नदीला भरपूर पाणी होतं आणि खूप सुंदर इथं एकदम छान कुठेतरी बाहेर गेल्यानंतर खूप सुंदर छान असं प्रसन्न वाटतं. आणि बघा, रुद्राचे चाळे इथे चालूच आहे, खूप सारा त्रास इथे देत असतो तो. आणि नंतर ना आम्ही इथे थोडेफार फोटो वगैरे काढलेले. फिरून वगैरे झाल्यानंतर आम्ही आता घरी जायला निघालेलो. तर श्री स्वामी समर्थ.